नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी 21 ते 21 डिसेंबर महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. भारतीय नौदलातर्फे आयोजित करण्यात आलेल्या ॲडमिरल कप 2023चे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले आहे? तर इटालियन संघाने जिंकलेले आहे. भारतीय नौदलाने डिसेंबर 2023मध्ये ॲडमिरल कप आयोजित केला होता. हे केरळमधील इंडियन नेव्हल अकादमी एझिमाला यांनी आयोजित केला होता. नेक्स्ट, भारताची पहिली हिवाळी वैज्ञानिक आर्क्टिक मोहीम कोणी सुरू केली? तर केंद्रीय भूविज्ञान मंत्री किरेन रिजिजू यांनी केलेली आहे. केंद्रीय भूविज्ञान मंत्री किरेन रिजिजू यांनी हिवाळ्यातील भारताच्या पहिल्या आर्थिक मोहिमेला हिरवा झेंडा दाखवला. नेक्स्ट, अलीकडेच कोणाची कुवैतचे प्रमुख किंवा अमीर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर शेख मेशाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कुवैत हा मध्य प्रदेश आशियातील एक देश आहे. नेक्स्ट, अलीकडेच कोणी मिशन अंटार्क्टिका सुरू केले आहे? तर अजय भट यांनी मिशन अंटार्क्टिका सुरू केलेले आहे. केंद्रीय संरक्षण मंत्री अजय भट यांनी मिशन अंटार्क्टिकाला हिरवा झेंडा दाखवला. नेक्स्ट, कोणत्या देशाच्या गान्सू आणि किंघाई प्रांतात 6.2 रिश्टर स्केलचा भूकंप झाला? तर चीन या देशामध्ये झालेला आहे. डिसेंबर 2023मध्ये चीनच्या गान्सू आणि किंघाई प्रांतात 6.2 रिश्टर भूकंप झाला. या प्रांतात किमान 116 लोक ठार आणि 200हून अधिक जखमी झाले आहेत. भूकंपामुळे पाणी आणि वीज तारांचे मोठे नुकसान झाले. नेक्स्ट, नक्कीच मध्य प्रदेश आणि राजस्थान सरकारने कोणत्या नदी जोड प्रकल्पावर सहमती दर्शविली आहे? तर पार्वती काली सिंध नदी जोड प्रकल्पावर दर्शविलेली आहे सहमती. Next, Khelo India para games 2023मध्ये प्रथम क्रमांक कोणी मिळवला आहे? तर हरियाणे खेलो इंडिया पॅरा गेम्स 2023मध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. नेक्स्ट, IPL इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू कोण बनला आहे? तर मिचेल स्टार्क हे IPL इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू बनलेला आहे. नेक्स्ट, लॉजिस्टिक इंडेक्स चार्ट 2023चे अनावरण कोणी केले आहे? तर पियुष गोयल यांनी लॉजिस्टिक इंडेक्स चार्ट 2023चे अनावरण केलेले आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग वस्त्र उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी लॉजिस्टिक इंडेक्स चार्ट 2023 जारी केला आहे. नेक्स्ट, कोणत्या केंद्रशासित प्रदेशात आनंद विवाह कायदा लागू करण्यात आला आहे? तर जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये आनंद विवाह कायदा लागू करण्यात आलेला आहे. जम्मू काश्मीर प्रशासनाने आनंद विवाह कायद्यांतर्गत शीख विवाहांच्या नोंदणीसाठी नियम लागू केले आहेत. नेक्स्ट, हिंदी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर संजीव यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. साहित्याकडे पुरस्कार 24 भाषांमधील लेखनासाठी दिला जातो. तसेच हिंदी भाषेतील संजीव यांनी साहित्य अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. नेक्स्ट, भारतीय कुस्ती महासंघ WFI चे नवे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर संजय सिंग हे कुस्ती महासंघ WFIचे नवे अध्यक्ष बनलेले आहेत. बुधभूषण शरण सिंग यांच्या जागी संजय सिंग अध्यक्ष होणार आहेत. यापूर्वी संजय सिंग हे WFIचे सचिव देखील राहिले आहेत. नेक्स्ट, कुलो वन महत्त्वाची पहिली आवृत्ती कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली होती? तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये आयोजित करण्यात आली होती. नेक्स्ट, PM Vishwakarma योजनेसाठी किती कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? तर 13,000 कोटी एवढ्या रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. सरकारने 2023-24 ते 2027-28च्या आर्थिक वर्षासाठी PM Vishwakarma योजनेसाठी 13,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. नेक्स्ट, जागतिक महिला हँडबॉल चॅम्पियनशिप 2023चे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर फ्रान्सने विजेतेपद पटकावलेले आहे. नेक्स्ट, संसदेने अलीकडेच कोणत्या राज्यात केंद्रीय आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्याचे विधेयक मंजूर केले आहे? तर तेलंगणा या राज्यामध्ये संसदेने विद्यापीठ स्थापन करण्याचे विधेयक मंजूर केले आहे. नेक्स्ट, पहिली जागतिक ओडिया भाषा परिषद कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर भुवनेश्वर येथे पहिली जागतिक ओडिया भाषा परिषद आयोजित करण्यात येणार आहे. फेब्रुवारी 2024मध्ये भुवनेश्वर येथे पहिली जागतिक ओडिया भाषा परिषद आयोजित करण्यात येणार आहे. नेक्स्ट, नुकतेच National Geology Data Connection Portal कोणी सुरू केले आहे? तर प्रल्हाद जोशी यांनी हे पोर्टल सुरू केलेले आहे. केंद्रीय संसदीय कार्य, कोळसा आणि खाण मंत्री प्रल्हाद जोशी यांनी डिसेंबर 2023मध्ये National Geology Data Connection Portal नवी दिल्ली येथे सुरू केले आहेत. नेक्स्ट, कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षावर महाभियोग चालवण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे? तर अमेरिका या देशाच्या राष्ट्राध्यक्षावर महाभियोगाचा चालवण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. नेक्स्ट, भारतीय नौदलाने अलीकडे कोणत्या जलक्षेत्रात स्वदेशी मार्गदर्शित क्षेपणास्त्रे तैनात केली आहेत? तर एडनचे आखात येथे केलेली आहेत. नेक्स्ट, 2024मध्ये प्रजासत्ताक दिनाचा समारंभ कोणत्या देशाने राष्ट्रपती प्रमुख पाहुणे असणार आहेत? तर फ्रान्स या देशाचे राष्ट्रपती प्रमुख पाहुणे असणार आहेत. नेक्स्ट, ICICI बँकेचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची पुनर्नियुक्ती करण्यात आली आहे? तर संदीप बत्रा यांची पुनर्नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, नवीन कोरोना स्ट्रेन JN.1 हे व्हेरियंट ऑफ इंटरेस्ट म्हणून कोणी घोषित केले आहे? तर जागतिक आरोग्य संघटना WHO यांनी घोषित केलेले आहेत. नेक्स्ट, नुकतीच कोणत्या भारतीय महिला कुस्तीपटूने कुस्तीतून निवृत्ती घेतली आहे? तर साक्षी मलिक यांनी कुस्तीतून निवृत्ती घेतलेली आहे. भारतीय महिला कुस्तीपटू साक्षी मलिक हिने कुस्तीतून निवृत्ती जाहीर केली आहे. साक्षी मलिक ही हरियाणाची कुस्तीपटू आहे. नेक्स्ट, खेलो इंडिया युथ गेम्सची सहावी आवृत्ती कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येणार आहे? तर तामिळनाडू या राज्यामध्ये ही सहावी आवृत्ती आयोजित करण्यात येणार आहे. खेलो इंडिया युथ गेम्सची सहावी आवृत्ती तामिळनाडूमध्ये 19 ते 31 जानेवारी 2023 दरम्यान होणार आहे. नेक्स्ट, नुकतेच 1971च्या भारत पाक युद्धाकाळातील लष्करी शौर्यासाठी कोणाला वीरचक्र प्रदान करण्यात आले आहे? तर व्हाईस ॲडमिरल बेनॉय रॉय चौधरी यांना. नेक्स्ट, इंटरपोलने अलीकडेच मानवी तस्करीविरुद्ध कोणती मोहीम सुरू केली आहे? तर ऑपरेशन टॉर्म मेकर्स ही मोहीम सुरू केलेली आहे. नेक्स्ट. उत्तर प्रदेशातील पहिले प्रगत बालरोग केंद्र कोठे स्थापन केले जाणार आहे? तर लखनौ येथे उत्तर प्रदेशातील पहिले प्रगत बालरोग केंद्र स्थापन केले जाणार आहे. नेक्स्ट. अखिल भारतीय फुटबॉल महासंघ AIFF द्वारे प्रतिष्ठित LT 3 star नामांकन कोणाला देण्यात आले आहे? तर झिंक फुटबॉल अकॅडमी यांना देण्यात आलेले आहे. नेक्स्ट. साल्टन समुद्र कोणत्या देशात आहे जेथे नुकताच लिथियमचा शोध लागला आहे? तर अमेरिका या देशामध्ये आहे साल्टन समुद्र. नेक्स्ट. आठवा ब्रह्मपुत्रा व्हॅली फिल्म फेस्टिवल नुकताच कुठे पार पडला? तर गुवाहाटी येथे आठवा ब्रह्मपुत्रा व्हॅली फिल्म फेस्टिवल पार पडलेला आहे. आठव्या ब्रह्मपुत्रा व्हॅली फिल्म फेस्टिवलचे आयोजन 14 ते 17 डिसेंबर 2023 दरम्यान गुवाहाटी येथे करण्यात आले. या फेस्टिवलमध्ये 25 चित्रपटाचे प्रीमियर प्रदर्शित करण्यात आले. नेक्स्ट. कोणत्या राज्यांनी नीती आयोगाच्या कृषी विपणन सुधारणा क्रमवारीत अव्वल स्थान पटकावले आहे? तर आंध्र प्रदेश या. नेक्स्ट. डिसेंबर 2023मध्ये आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवाचे आयोजन कुठे करण्यात आले आहे? तर मौलाना अब्दुल कलाम आझाद ट्रॉफी 2023 कोणी जिंकली आहे? तर गुरु नानक देव विद्यापीठ अमृतसर यांनी ही ट्रॉफी जिंकलेली आहे. नेक्स्ट. चंद्रावरून नमुने परत आणण्यासाठी इस्रो चंद्रयान 4 कधी प्रक्षेपित करणार आहे? तर 2028ला इस्रो चंद्रयान 4 प्रक्षेपित करणार आहे. नेक्स्ट. भारतातील पहिली थेट सुनावणी कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयात सुरू झाली आहे? तर मध्य प्रदेश या राज्यात उच्च न्यायालयामध्ये सुरू झालेली आहे. 21 डिसेंबर 2023 रोजी मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश रवी मलिमथ यांनी थेट व्हिडिओ सुनावणी सुरू केली आहे. या पथदर्शी प्रकल्पाअंतर्गत जबलपूर जिल्ह्यातील पाटण आणि सिहोरा येथील वाल्यांचा समावेश करण्यात आला आहे. नेक्स्ट. बोधगया येथे पहिल्या आंतरराष्ट्रीय संघ म्हणजे उद्घाटन कोणी केले? तर दलाई लामा यांनी केलेले आहे. नेक्स्ट. नीती आयोगाच्या जागतिक हरित वाढीवरील अहवाल कोणी प्रसिद्ध केला आहे? तर भूपेंद्र यादव यांनी हा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. नेक्स्ट. आरक्षणासाठी अपंग वर्गाची संख्या 3 वरून सरकारने किती केली आहे? तर 5 एवढी केलेली आहे. नेक्स्ट.
डिसेंबर 2023मध्ये कोणत्या राज्यात पहिली आंतरजिल्हा हेलिकॉप्टर सेवा सुरू झाली आहे? तर उत्तर प्रदेश यामध्ये झालेली आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी डिसेंबर 2023मध्ये आग्रा ते मथुरा अशी पहिली आंतरजिल्हा हेलिकॉप्टर सेवा सुरू केली आहे. नेक्स्ट, पहिला दिव्यांग क्रीडा पुरस्कारात सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडूचा किताब कोणाला मिळाला आहे? तर सुमित अंतिल यांना हा किताब मिळालेला आहे. डिसेंबर 2023मध्ये अपंग व्यक्तींसाठी राष्ट्रीय पुरस्कार जाहीर करण्यात आला. दिव्यांग क्रीडा पुरस्कार प्रथमच केवळ दिव्यांग खेळाडूंसाठी सुरू करण्यात आला आहे. नेक्स्ट, जानेवारी 2024मध्ये जागतिक आर्थिक मंचाची बैठक कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर स्वित्झर्लंडमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. नेक्स्ट, 20 फिफा क्लब विश्वचषक 2023 कोणत्या फुटबॉल क्लबने जिंकला आहे? तर मँचेस्टर सिटी या फुटबॉल क्लबने जिंकलेला आहे. नेक्स्ट, नवीन दूरसंचार विधेयक 2023 कोठी मंजूर केले आहेत? तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. नेक्स्ट, BSE लिमिटेडचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहे? तर प्रमोद अग्रवाल हे BSE लिमिटेडचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत. कोल इंडियाचे माजी प्रमुख प्रमोद अग्रवाल यांची बॉम्बे स्टॉक एक्सचेंज BSEच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यासाठी Security and Exchange Board of इंडियाने मान्यता दिली आहे. नेक्स्ट, कोणत्या विद्यापीठात 1400 स्वातंत्र्य सैनिकांची नावे असलेली श्रद्धांजली भिंत बांधण्यात येणार आहे? तर जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये बांधण्यात येणार आहे. नेक्स्ट, कोटक महिंद्रा बँकेचे नवीन अध्यक्ष कोण असतील? तर CS Rajan हे असतील. नेक्स्ट, मुख्य सचिवांची तिसरी परिषद कुठे आयोजित केली जात आहे? तर नवी दिल्ली येथे केली जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आलेल्या मुख्य सचिवांच्या तिसऱ्या राष्ट्रीय परिषदेचे अध्यक्षपद भूषविले आहे. नेक्स्ट, कोणत्या देशात प्रथमच हिंदू महिला डॉक्टर सवीरा प्रकाश यांनी सार्वत्रिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केले आहे? तर पाकिस्तान यामध्ये. नेक्स्ट, भारत आणि कोणत्या देशाने भविष्यातील वीज पुरवठ्यासाठी कुडंकुलम अणुऊर्जा प्लांट करारावर स्वाक्षरी केली आहे? तर रशिया या. नेक्स्ट, अयोध्या रेल्वे स्थानकाचे नाव बदलून काय केले आहे? तर अयोध्या धाम असे केलेले आहे. इंडियन रेल्वे कॉन्फरन्स असोसिएशनची उत्तर प्रदेशातील अयोध्या जंक्शन रेल्वे स्टेशनचे नाव बदलून अयोध्या धाम जंक्शन करण्याची घोषणा केली आहे. नेक्स्ट, नुकतेच संतोष झा कोणत्या देशात भारताचे राजदूत बनले आहे? तर श्रीलंका या देशामध्ये भारताचे राजदूत बनलेले आहेत. नुकतीच केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अनिश दयाल सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, मुख्यमंत्र्यांना लोकायुक्ताच्या कक्षेत आणणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर महाराष्ट्र हे राज्य ठरलेले आहे. नुकत्याच महाराष्ट्र विधान परिषदेने मुख्यमंत्र्यांच्या लोकायुक्तांच्या कक्षेत समावेश करण्याचा प्रस्ताव मंजूर केला आहे. नेक्स्ट, CISFच्या पहिल्या महिला महासंचालक कोण बनले आहेत? तर नीना सिंह ह्या बनलेल्या आहेत. नेक्स्ट, नुकतेच ली सन क्यून यांचे निधन झाले, तो कोणत्या देशाचा प्रसिद्ध अभिनेता होता? तर दक्षिण कोरियाचा प्रसिद्ध अभिनेता होता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.